जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय बारा भक्तियोग श्लोक सोळा वापेक्षा सुचिरद उदासीन गव्यध सर्वारंभ परीत्यागी यो मद्भक्त समे प्रिय आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना भक्तियोग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना, अर्जुना आत्म्याशिवाय इतर गोष्टींमध्ये रस न दाखवणारा भक्त आत्म्याशिवाय इतर कोणत्याही फळाची इच्छा न ठेवणारा भक्त वाईट अन्न न खाणारा आणि त्यामुळे आंतरिक आणि बाह्य शुद्धता राखणारा भक्त भक्तींमध्ये कौशल्य दाखवणारा भक्त शास्त्रात किंवा वेदात नमूद केलेल्या गोष्टींचे आचरण आणि शास्त्रात किंवा वेदात उल्लेख नसलेल्या आणि आपल्या पूर्वजांनी न पाळलेल्या गोष्टी आचरणात आणण्यास रस न दाखवणारा भक्त तसेच शास्त्रात किंवा वेदा सांगितल्याप्रमाणे कृत्य करत असताना उद्भवणारा समस्या सुखदुःखांनी विचलित न होणारा भक्त आणि नित्य माझी उपासना करणारा भक्त मला अत्यंत प्रिय आहे अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जे फळाची इच्छा न ठेवता कर्म करताना हे गुण धारण करतात ते त्यांना अत्यंत प्रिय आहेत चला तर मग श्रीकृष्ण परमात्मांच्या शिकवणुकींचे मनन करूया फळाची इच्छा न करता आपली कृती करत राहूया एक एक करून ते सगळे गुण आपल्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करूया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना प्रिय बनण्याचा प्रयत्न करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेचे तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया अनापेक्षा उदासीनंत परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे hey नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन अनापेक्षा सुचिर्दक्षः उदासीनो गतव्यधः सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः समे प्रियः अनपेक्षः शुचिर्दक्षः उदासीनो गतव्यधः सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः समे प्रियः